नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Vivek Agro या यूट्यूब चॅनलतर्फे सहर्ष स्वागत करीत आहे. मी विवेक पाटील, नंदुरबार. आपण कांदा रोप टाकलं होतं एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. आज आपलं रोप हे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूर्णतः सव्वीस दिवसाचं झालेलं आहे. एकविसाव्या दिवशी अर्थात अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण याला डेकेल हे तणनाशक मारलं होतं. डेकेलने त्याचं काम परफेक्ट केलेलं आहे, तणाचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. कुठे कुठे किरकोळ स्वरूपात जिथे तणनाशक गेलेलं नाही तिथे ते शिल्लक राहिलं असेल तर त्याची खुरपणी करावी लागणार आहे. खुरपणी केल्याने एक फायदा असा होणार आहे, खुरपे हे लोह घटकाचं असल्यामुळे त्याच्यात लोह अर्थात फेरस हा घटक असल्याने कांदा रोपासाठी ते फायदेशीरच आहे. फेरसमुळे कांदा रोपाला बळकटी येईल, मुळ्या मजबूत होतील आणि हिरवळ पण येईल. हे झालं फेरस या घटकाचं काम. आज आपण कांदा रोपाला ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी जी फवारणी केली आहे ती आहे जी एस पी कंपनीचं सरपंच, ज्याच्यात आहे प्रोपेनोफॉस चाळीस टक्के अधिक सायपरमेथ्रिन चार टक्के ई सी स्वरूपात आहे. हे घेतलं आहे आपण वीस लिटरच्या पंपासाठी तीस एम एल. दुसरं औषध घेतलं आहे आपण पी आय कंपनीचं बायोविटा एक्स, जे घेतलं आहे आपण वीस लिटरच्या पंपासाठी तीस एम एल. याच्या बाबतीत बोलावं तेवढंच कमी, याचा महिमाच तेवढा मोठा आहे. अत्यंत सुंदर औषध आहे. तिसरं घेतलं आहे आपण इनोव्हेटिव्ह क्रॉप सायन्स यांचं नॅनोस्टिक, जे घेतलं आहे आपण वीस लिटरच्या पंपासाठी दहा एम एल. नेहमीप्रमाणे आपण पूर्वा कंपनीचं ॲक्टिवेट वापरतो, पण माझ्याकडे जशी जशी औषधं शिल्लक आहे, कापूस पिकासाठी मी जी औषधं मागवली होती त्यांच्यातनं जी उरलेली औषधं आहे तीच कांदा रोपासाठी वापरतो आहे. तुम्ही बघू शकता कांदा रोप आज पूर्णतः सव्वीस दिवसाचं रोप आहे. त्याला जी स्टॉकमध्ये औषधे होती तीच मारलेली आहे. आज बुरशीनाशक घेतलेलं नाही आहे. मी हारू हे बुरशीनाशक घ्यायला गेलो होतो पण ते काही भेटलं नाही.
ते वगळून उरलेली जी औषध होती तीच फवारली आहे. आणि रोप आज सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सव्वीस दिवसाचं रोप तुम्ही बघू शकता. अतिशय पावसात सापडलेलं रोप आहे आणि त्या रोपाला वाचविण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. मी माझा प्रत्येक व्हिडिओ तारीख वाईज बनवित आहे, जेणेकरून जी सत्यता आहे ती तुमच्यासमोर मांडतोय. रोप एवढ्या बिकट अवस्थेतनं कसं वाचवतोय. मागील वर्षी मी दोन वर्ष जुनं बी, सोळा किलो बी आणि ते ह्याच पद्धतीने वाचवून अशाच पावसात सापडलेलं होतं ते. मागच्या वर्षी बी टाकल्यानंतर खूपच पाऊस झाला आणि तशात रोप वाचवून मी सोळा किलोच्या रोपामध्ये कमीत कमी पंचवीस ट्रॉली कांदा काढलं होतं आणि ते पंधरा ते साडेअठरा रुपये प्रति किलो या भावाने अहमदाबाद मार्केटला विक्री केलं होतं. बारा जूनपर्यंत सगळं कांदा मी विकून मोकळा झालो. तसंच आता या एवढ्या अवघड परिस्थितीतही आठ किलो बियाणे हे वाचवून आता मार्केटचा काही भरोसा नाही, परंतु परमेश्वर करो यशस्वी होऊ देव, ही देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय शनिदेव.